पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात सोमवार दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या हस्ते विविध ठिकाणी सुमारे 6 कोटी 6 लाख रुपयांच्या विकास कामांची भूमिपूजने पार पडली. यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय, विश्रामगृह व आरोग्य पथक, वसतिगृहाची संरक्षक भिंत यांचा समावेश आहे. या भूमिपूजन कार्यक्रमावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शिरूर तालुका अध्यक्ष विश्वास ढमढेरे, शहराध्यक्ष मुजफ्फर कुरेशी, मंगेश खांडरे, बिजवंत शिंदे, ॲडव्होकेट सुभाष पवार, ॲडव्होकेट शिरीष लोळगे, ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, ॲडव्होकेट संजय ढमढेरे, तुषार दसगुडे, हाफिज बागवान, पैलवान अशोक पवार, रजुद्दीन सय्यद, सुरेश पाचरणे, अझीम सय्यद, राहिल शेख, वृषभ मुत्था, अक्षय सोनवणे, गणेश ढेरंगे, शशिकला काळे, राणी कर्डिले, डॉक्टर स्मिता कवात, गीता आढाव, ज्योती लोखंडे, कल्पना चांदगुडे, सविता बोरुडे, प्रीती बनसोडे, प्रियंका धोत्रे, सोनाली श्रीमंगले, मंगल गायकवाड, छाया पाडळे तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आदींसह बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
जी काही विकास कामं झालेली आहेत किंवा होत आहेत, हे सर्व श्रेय आमदार अशोकबापू पवारांचं आहे. विशेष म्हणजे इथे उल्लेख करावासा वाटतो की आमच्या कोर्टाची जी इमारत आहे किंवा न्यायाधीशांचं निवासस्थान आहे, या संदर्भात एवढा मोठा फंड मंजूर करून तो संपूर्ण बांधकाम किंवा असेल याच्यासाठी दिला गेला आणि न्यायालयाच्या इतिहासात प्रथमच असं झालं की एवढा मोठा फंड उपलब्ध करून ते काम आता पूर्णत्वाला गेलेलं आहे. आता बापूंच्या कार्यशैलीबद्दल किंवा कार्यतत्परतेबद्दल बोलणं हे आता काय फारसं फार महत्त्वाचं नाही आहे, कारण गेले 5 वर्ष आपण त्यांची कामाची पद्धत आणि काम करण्याची त्यांना असलेली प्रत्येक क्षेत्रातली आवड, मी तर त्यांना वेळोवेळी त्यांच्या तब्येतीविषयी सल्ला देत असतो, कारण अशा प्रकारची काम करणारी माणसं आता सध्या ही कमी होत चाललेली आहे. म्हणून मित्रो, जेव्हा आपण मतदान कराल किंवा निवडणुकीला सामोरे जाल तेव्हा कुठल्याही पक्षाचा मुलाहिजा न ठेवता अशोक बापूंशी किंवा त्यांनी केलेल्या कामाशी आपण बांधील राहा आणि योग्य ते आपण विचार करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणा.
शिरूर तालुक्याचा आणि हवेलीचा चेहरामोहरा बदलण्याचं काम बापूंनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. बापूंच्या अनेक महत्त्वाकांक्षी ज्या योजना आहेत, मग त्याच्यामध्ये बायोमेट्रिक असेल, तुमचं RO फिल्टरचं असेल, अनेक योजना बापूंच्या राज्य सरकारने त्या अंमलात आणलेल्या आहेत. आणि असं एक अभ्यासू नेतृत्व आपण या ठिकाणी पाहतोय. अनेक विषयामध्ये सांगण्यासारखं भरपूर आहे. मग कोरोना काळातली लोकांना असलेली मदत, तुमच्या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये अनेक गोरगरिबांना होणारी मदत आणि विकास कामंसुद्धा आज आपण पाहतोय. या 15 दिवसामध्ये अनेक विकास कामांचा आज आपण उद्घाटनांचा धडाका लावलेला या ठिकाणी पाहतोय आणि भविष्य काळामध्ये सुद्धा या प्रकारचा कामं आपण यांच्याकडनं, बापूंकडनं आपण अपेक्षित आहे. उद्याचा काळ चांगला आहे. आदरणीय पवार साहेबांनी या महाराष्ट्र देशासाठी केलेलं योगदान, मग त्याच्यामध्ये कुकडी असेल, चासकमान असेल, आणलेली MIDC असेल, ही शिरूर तालुक्याची जनता ही कधीही विसरू शकत नाही. अशा पद्धतीचं काम आणि साहेबांनी केलेलं, आपल्याला दिलेलं काही गोष्टी आहेत त्या या ठिकाणी आपल्याला ज्ञात आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक अडचणीचे प्रसंग बापूंच्या माध्यमातून बापूंना आलेले आहेत, पण एक निष्ठा काय असती ती निष्ठा दाखवून देण्याचं काम बापूंनी खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि हा इतिहास भविष्यकाळामध्ये तालुका जाणीव आणि लक्षात ठेवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
कामं केलेली त्यांचा आढावा बऱ्याच प्रमाणामध्ये विश्वास काकांनी घेतलेला आहे आणि बरेच अनेक लोकांना त्यांचा परिचय देखील आहे. पण वकील या नात्याने ज्याचा उल्लेख आता मगाशी ॲडव्होकेट पवार यांनी केला त्याच्याबद्दल थोडंसं विस्ताराने तुम्हाला सांगतो आणि असं मला वाटतं की ते आवश्यक आहे आणि अप्रस्तुत नाही आहे म्हणून तुम्हाला सांगतो की आता या ठिकाणी शिरूरच्या न्यायालयाची इमारत उभी राहते. ही इमारत बापू तुम्हाला सांगतो पुणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय आदर्शवत अशी इमारत या ठिकाणी उभी राहते. आता शिरूरमध्ये सध्या 4 कोर्ट आहेत आणि नवीन जी इमारत होते त्याच्यामध्ये 12 कोर्टांची सोय केली गेलेली आहे, म्हणजे तिप्पट, म्हणजे पुढच्या 100 वर्षाचा सगळा विचार करून हे सगळं केलं गेलेलं आहे. मी 15 वर्ष शब्दप्रयोग केल्यानंतर कदाचित काही लोकांना आश्चर्य वाटलं असेल, मधली 5 वर्ष अशोक बापू कार्य आमदार नव्हते, पण मी मुद्दाम जाणीवपूर्वक त्याचा 15 वर्ष असा उल्लेख केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की मधल्या 5 वर्षाच्या काळामध्ये ज्यावेळेला बापू आमदार नव्हते त्याच वेळेला सुद्धा त्यांनी स्वतःचं सामाजिक आणि राजकीय काम थांबवलेलं नव्हतं आणि तत्कालीन आमदारांपेक्षाही सरस असं काम त्यांनी केलं आणि म्हणून नंतरच्या पंचवार्षिक निवडणुकीत भरघोस अशा मतदानाने शिरूरमधील आणि हवेलीतील जनतेने त्यांना निवडून दिलं.
बापूंविषयी काय सांगायचं झालं तर बापू महिलांची खूप काळजी घेतात. जरांगे पाटील ज्यावेळेस आले होते, ज्यावेळेस सभा होती त्यावेळेस खूप चेंगराचेंगरी झाली होती आणि त्यात महिला पण होत्या. तर बापूंनी स्वतः महिलांना स्टेजवर जाण्यास सांगितलं होतं आणि महिलांना सुरक्षित केलं होतं. तो प्रसंग खूप असा भावला मनाला बापूंचा. त्यातून कळलं की बापूंना काळजी ही समाजातल्या प्रत्येक घटकाची, महिला असो, बालविभाग असो किंवा पुरुष असो, सगळ्यांची काळजी घेतात. दुसरा एक प्रसंग असा आहे की ज्यावेळेस आम्ही रक्षाबंधन साजरे करत
गेली 15 वर्षात बापूंनी जी कामं केलेली आहेत ती आपणा सर्वांना माहीतच आहेत. छोट्यांपासून मोठ्यापर्यंत जी कामं बापूंनी केली ती सर्वांना माहिती आहेत. बापू इथून पुढे खूप छान कामं करणार आहेत. तर बापूंच्या कामांसाठी आणि बापूंच्या पुढील वाटचालीसाठी सर्वांकडून बापूंना खूप खूप शुभेच्छा. राष्ट्रवादीचाच विजय आहे. धन्यवाद.
त्यांनी मला आशीर्वाद दिले. पुढच्या पिढीतील उद्योगपती आदरणीय आपले सहकारी प्रकाश शेठ धारीवाल यांनी खूप मोठी मदत मला या ठिकाणी प्रत्येक निवडणुकीत मताद्वारे करून दाखवलेली आहे. शेवटी शिरूर शहर एक आगळंवेगळं दिसलं पाहिजे म्हणून कोट्यावधी रुपयाची रक्कम आपण ह्या शिरूर शहराला दिली. शिरूर शहराचा चेहरा मोहरा बदलताना आपण पाहतोय. आज आपण PWDचं ऑफिस नावानं PWDचं रेस्ट हाऊस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं भूमिपूजन केलेलं आहे. <coughs> त्याचबरोबर आपला मधला रस्ता असेल, तहसील बिल्डिंग असेल, BDO building असेल, मार्केट कमिटीची इमारत असेल, खरेदी विक्री संघाची इमारत असेल, कोर्टाची इमारत असेल, पोलीस स्टेशन असेल, त्याच्याभोवतीचं कंपाऊंड असेल, असे अनेक कामं इथं केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण शिरूरकरांना घोड धरणातलं पाणी जेवढं लवकर होईल तेवढं घोड धरणातलं स्वच्छ सुंदर पाणी प्यायला आपण इथल्या जनतेला देणार आहे. ते एक फार मोठं आपलं काम आहे. त्यामुळं शहराचा सर्वांगीण विकास करतोय. आपल्या सगळ्याला माहिती आहे की 16 महिन्यापासनं आमच्यासारखा कार्यकर्ता थोडा त्रासातनं जातोय, आमचं कुटुंब त्रासातनं जाते. 160 कोटी रुपये नियमाने आपल्या कारखान्याला मिळणार होते. जून 2023ला कारखाना NPAत नव्हता, 1 रुपया थकीत नव्हता, परंतु काही सरकारच्या त्या चुकीच्या धोरणामुळं त्याचा फटका कारखान्याला बसला. का तर मी शरदचंद्र पवार साहेबांच्याबरोबर राहिलो हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. परंतु मी एवढं सांगतो, उद्याचं येणारं सरकार हे महाविकास आघाडीचंच येणार आहे आणि पवारसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील किंवा राहुलजी गांधी असतील किंवा घटक पक्ष असतील, हे सगळे मिळून या मतदारसंघात जो काय निर्णय घेतील तो मला मान्य राहील. महाविकास आघाडीच्या झेंड्याखाली मी निवडणूक लढवत आहे. आपल्या सगळ्याला विनंती राहील शिरूर शहराला की आपण ज्यावेळेला नगरपालिकेची निवडणूक असतो, नगरसेवक म्हणून उभे राहतो, त्यावेळेला एका एका घरामध्ये 10-10, 12 वेळेला जातो. माझ्यासाठी तुम्ही फक्त जरा 2-3 वेळेला प्रत्येक घरात गेला. महिला धोरणाचं सगळ्यात उत्तम काम पवार साहेबांनी इथं आपल्याला करून दाखवलेलं आहे. अनेक लोकांना माहिती नसते की आज रेडी रेकनरच्या 5 पट पैसे शेतकऱ्याला मिळतात. हा GR, हा कायदासुद्धा पवार साहेब आणि डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना तयार झाला 2014च्या शेवटच्या काळामध्ये. त्यामुळं शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात मोठी रक्कम मिळायला लागली. आपल्याला शिरूर शहराचा विकास करायचा आहे. पलीकडं कदाचित आपल्याला ग्रामीण भाग असेल, पण तो ग्रामीण भाग बी मला लोक सांगत होते की इथली लोकसंख्या बी जवळजवळ 50,000 गेली, मग 10,000च्या पुढे गेली, तर आपल्याला नगरपंचायत नगर परिषद आपण तिथं करू शकतो. म्हणून जर तो वेगळा भाग करून तिथं नवीन नगराध्यक्ष नवीन नगरसेवक केलं तरी फायदा होईल, कारण त्याला निधी जास्त मिळतो. आणि मग शिरूरचं वेगळंपण आणि त्यांचं वेगळंपण आपल्याला जोपासता येईल. भविष्यामध्ये आपण ह्या गोष्टी करू शकतो. पवारसाहेब ज्या वेळेला इथं आले त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं, शिरूर हवेली तालुका मी खाली ठेवणार नाही. म्हणजे काय, म्हणजे काय बरोबर.
मंत्रिपद.
आता मी सांगितलं की साहेबांना बोलायला मी एवढा मोठा आहे का? मी फार छोटा आहे. मी काही सांगितलं नाही. मी कशाची अपेक्षा न ठेवता जाहीर भाषण सांगितलं, मला काही नाही मिळायला चाललं, पण मी पवार साहेबांच्याबरोबर म्हणजे पवार साहेबांबरोबरच राहणार, मला काही नाही. मला सांगा, उद्या तुम्ही आशीर्वाद दिले, महाविकास आघाडी सरकार आलं आणि मी आमदार म्हणून निवडून गेलो, छोटी एखादी कमिटी मिळेल का नाही आपल्याला शिरूर हवेलीला? का नाही मिळायची कमिटी? छोटी कमिटी का होईना एखादी मिळेल. आणि मग आपल्याला कामकाज शिरूर हवेलीला मगाशी यांनी सांगितलं की RO असेल, बायोमेट्रिक असेल, शिक्षकांच्या बदले ऑनलाईन असेल, तळ्यातला धरणातला गाळ काढायची रॉयल्टी माफ असेल, अनेक आपण जे नवीन प्रयोग केले ते अख्ख्या महाराष्ट्राने उचलले. त्यामुळे उद्याच्या भविष्यात आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या कल्पना आज आहे. मी आज त्या सगळ्याच काही बोलू शकत नाही. त्या कल्पना निश्चितपणे राज्य स्वीकारेल आणि शिरूर हवेलीचा पॅटर्न हा राज्यभर मी पोचवील. त्यामुळं तुम्ही जो काय भरोसा ठेवलेला आहे, मला आशीर्वाद दिले आहेत, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. दीपावली जवळ आहे, दीपावलीच्याही मनापासून शुभेच्छा. आणि तुतारी वाजवणारा माणूस हा लक्षात ठेवा अशी विनंती.